Samrajya news, सामान्यांचा असामान्य आवाज.
बाळासाहेब आळसंदे मित्रपरिवार यांच्या वतीने गजानन महाराज पालखीचे आगमन होताना बलिदान चौक येथे पालखीसोबत येणाऱ्या वारकऱ्यांचे चप्पल पॉलिश, तुटलेली चप्पल दुरुस्त करणे आणि नवीन चप्पल वारकऱ्यांना देण्यात आल्याची माहिती बाळासाहेब आळसंदे यांनी दिली.
वीरशैव कक्कया शुभमंगल माता व प्रताप तालीम यांच्या सौजन्याने आज हे उपक्रम राबवत आहे आम्ही. तर येणाऱ्या वारकऱ्यांच्या जे एक महिना ते चालत येत असतात, त्यांचे काही पादुका जे तुटलेले असतात, त्यांचे आम्ही पादुका शिवून देणे आणि त्यांचे जर चप्पल जर खराब असेल तर त्यांना मोफत आम्ही चप्पल द्यायचं इथं उपक्रम राबवलेला आहे. तसंच त्यांचे चप्पल पॉलिश करणं एवढं समाजाच्या वतीनं राबवत आहे.
सामाजिक कार्यास माजी नगरसेवक संजय कोळी, राजीव पाटील, रेवणाना मगुमखाने, यल्लप्पा मगरुमखाने, शेखर तात्या हुलसुरे, पांडुरंग मामा हुलसुरे, पंकज मगरुमखाने, सचिन भाऊ वाघमारे, विनोद टोपणे, गणेश हुलसुरे, नामदेव हुलसुरे, श्याम कबाडे, राम कबाडे, परशुराम तात्या मगरुमखाने हुलसुरे, राहुल गायकवाड, अनिल बोमणे, रमेश मगरुमखाने, सिद्धार्थ बोमणे, नागेश भाऊ आळसंदे, प्रेम भोगडे, चंद्रकांत मगरुमखाने, प्रशांत शिंदे, दीपक म्हमाणे, रतन आळसंदे आदी उपस्थित होते.